GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर. हिंगोली जिल्ह्यातील महिला शेतमजुरांना घेऊन जाणारे ट्रॅक्टर नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारातील विहिरीत कोसळल्याने भीषण अपघात घडला. 4 एप्रिल रोजी सकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान ही घटना घडली आहे. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गुंज या गावातील या शेतकरी महिला मजूर आहेत. ट्रॅक्टरमध्ये बसून या महिला जात असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर विहिरीत कोसळले. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी मदत कार्य सुरू करत दोन महिलासह एका पुरुषाला सकाळी बाहेर काढले. दुर्दैवाने या घटनेत सात महिला शेतमजुरांचा मृत्यू झालाय. विहिरीत पाणी जास्त असल्याने बचाव कार्यात सकाळपासूनच मोठा अडथळा निर्माण झाला होता. तब्बल 6 तास बचाव कार्य करून पूर्ण करत प्रशासनाने महिलांचे मृतदेह विहिरीबाहेर काढले. या दुर्दैवी आणि मनसुन्न करणाऱ्या या घटनेने गुंज या गावावर शोककळा व शमशानगत शांतता पसरली होती. अशा या दुर्दैवी घटनेत पार्वतीबाई रामा बुरुड वय 35 वर्ष, पूर्वाबाई संतोष कांबळे वय 40 वर्ष, सटवाजी जाधव 55 वर्ष या तिघांना वाचवण्यात स्थानिक नागरिकांना यश आले आहे आणि हे किरकोळ ही जखमी झाले आहेत. मात्र विहिरीतील ट्रॅक्टरच्या ट्रॉलीखाली अडकून पाच महिला व दोन मुलींचा मृत्यू झाला आहे. मृत पावलेल्या महिलांचे नाव ताराबाई सटवाजी जाधव वय 35 वर्ष, सरस्वती लखन बुरुड वय 35 वर्ष, चैत्राबाई माधव पारदे वय 45 वर्ष, सपना उर्फ मीना राजू राऊत वय 25 वर्ष, ज्योती इरबाजी सरोदे वय 30 वर्ष या पाच महिलांचा आणि धुरपता सटवाजी जाधव वय 18, सिमरन संतोष जाधव वय 18 या दोन मुलींचा समावेश आहे. जवळपास 6 तासाच्या प्रयत्नानंतर ट्रॅक्टर आणि मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृताच्या कुटुंबाचे सांत्वन केले. तसेच प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयाची मदत जाहीर केली. या अपघाताला जबाबदार असलेला ट्रॅक्टर चालक नागेश कोंडिबा आवटे यांच्यावर गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. सातही मृतदेह विहिरीतील पाण्याबाहेर काढण्यात प्रशासनाला यश आले असून पुढील प्रक्रिया सुरू असल्याची माहिती नांदेडचे तहसीलदार संजय वारकड यांनी या प्रसंगी माहिती दिली आहे. Bureau report, GK news, Nanded.
आज सकाळी 7:30 ते 7:45च्या सुमारास मौजे आलेगाव, तालुका नांदेड येथे शेतमजूर महिला एकूण 10 एकूण होते, त्यामध्ये 9 महिला आणि एक पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि 3 त्यामध्ये वाचल्यात, एक पुरुष आणि 2 महिला. 7 महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि SDM आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, MSB सर्व नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी आता 7 महिलाचे आम्हाला दुर्दैवाने डेड बॉडी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.